हे बघितलं का काय राडा केलाय आमच्या ताईनी. तर ही गंधारीचा वौसा आहे. तर हे आमच्या अनिताबाईंनी दिलं तर वरलाकडून त्यांना. तर आता हे महागारी चाललेलं आहे. तर किती सामान आहे बघितलं का काय काय आहे. तर हे सगळे एका बॉक्समध्ये पॅकिंग करायचं आहे. किती फेरम लावली आहे, पीस आहेत, गळ्यातले आहेत, चुडे आहेत, नेल पेंट, जुडवी, पुन्हा हे नाकातल्या चमक्या, पेन्सिल, मेहंदीचे कोन, त्यात गोट, ओटीचं सामान, पुन्हा अजून गजरे, रुमाल, पावडरचा डबा, हळदी कुंकू, सगळं सगळं डोक्यापासून तिथे पायापर्यंत अख्खी सवासणी नेली ती ना, ते सगळं सवासणीचं सामान आहे.
राहिली की त्या बांगड्या गोट.
तर हा वौसा असा पॅकिंग करून त्या डब्यात बॉक्स करून कधी हळदी कुंकू आहे आज का उद्या?
उद्या उद्या.
उद्या करणार आहेत. ह्या ताईचं आहे आणि त्या ताईचं रविवारी का काय उषा ताईचं रविवारी आहे. हे आम्हाला इडा दिलाय ह्यांच्या जाऊ बहिणी.
जाऊ.
साधा सुद्धा कमी नाही, सगळं असलं एवढं सगळं.
ए गपरे बाळा, इकडं बघ.
ह्या सामानाला माहिती आहे का कमीत कमी 3,500 4,000 3,000 रुपये तर लागतात निदान, आरामशीर लागतात.
आरामशीर लागतं. कमीच नाही पडत.
तरी अजून ह्याच्यात हळदी कुंकाच्या पुड्या बांधायच्यात. आणि ह्या पिना पण आहेत हा, एक एक पिन, निरी पिन, टिकटॉकची पिन, पुन्हा डोक्याचे हे क्लच, फेरम लावली, तरी अजून शॅम्पूची पुडी राहिलेली दिसते याच्यात. आणि कंगवे, तिकडं बो, ते उदबत्तीचे स्टँड,
हे बघ.
तिथं काय?
पुन्हा अगरबत्ती, हा शॅम्पूच्या पुड्या पण येत आहेत. मच्छर.
तिथं डिशमध्ये हळदी कुंकू ह्यात पुड्या करून टाक.
असं पॅकिंगचं चाललेलं आहे. तर त्या त्याच बॉक्समध्ये पॅकिंग करायची एक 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 हळूहळू सगळं.
चमचा आणू का थोडं थोडं? आज पण मंदिरातनं सांगतो.
तर आम्ही परवा दिवशी गाडा येतो तिथून घेतलेलं होतं सामान. आणि एक ठोक घेतलं ना एक एक डझन तर परवडतं. एक एक आणि पाच पाचनी म्हणले की नाही देत, एक डझन घेतले की अर्धा अर्धा डझन दोघीत पाच पाच करतात. आपल्या पद्धतीने करतात. 7 देतात, कोण 7 देते, 11 देतं, 21 देतं, असं हे. आणि हे संक्रांतीच्याच महिन्यात, पुस महिन्यातच ते करतात. चाललंय करायचं. ह्यात आम्ही एक असली पिन घेतली होती आणि ते राहिली आमची त्यातच दिसते बहुतेक. आता जेव्हा त्या ताई येतील तेव्हा बघता येईल विचारून. असे गळ्यातले हे जोडवे असं सगळं सामान घेतलेलं आहे. तर हा खूप ओसा, ह्याला गंधारीचा ओसा काय म्हणतात हो ताई? गंधारीचा ओसा, हा गंधारीचा ओसा म्हणतात त्याला. तर आता
वाण म्हणतात वाण.
वान वान.
वान का वौसा?
वान.
वाण म्हणतात.
वावसा म्हणलं ते वेगळं.
वान म्हणतात. हा गंधारीचा वान म्हणतात. तर असं बरं, हळदी कुंकाचं आणि गंधारीचा वौसा का वान पण म्हणतात ना काय तर ह्याला, ऐकलं होतं मी.
हळदी कुंकाचं वाण म्हणा. गंधारीचा वावसा ते इड्याच्या टायमाला म्हण.
नाही गंधारीचा व ह्याला विड्याचंच असं काय तर बोलले होते सामान घेताना नाही का, काशाचं आहे का आहे ना, त्यावेळेस बोलले होते. बरं जाऊ द्या, आपण काय म्हणू, वान म्हणू हळदी कुंकाचं. सवासणीचं लुटायचं आहे. तर हे 5 डब्बे केलेले आहेत, एक देवाला ठेवणार आहेत.
कोमल, तिथं आहे दोन.
असं चाललंय.
अजून चार करायचं.
ते टाकू चार कर.
हां.
तर त्या हळदी कुंकाच्या पुड्या बांधून ठेवायचे आहे का. झालं काय राहिलं आता अजून?
झालं.
हा कधी करणार हळदी कुंकू? संध्याकाळी?
उद्या उद्या, आज कुठं उद्या.
उद्या होय. साडी आणायची, नऊवारी घालायची ते ना.
आणि ते उषा फोटो पाठवते कुठे गेली बाय?
काय माहिती मला. आज आमच्या ताईला नऊवारी साडी घालायची हौसच आहे मला, एकदा पण एकदा घालणारच मी.
आहे ना.
म्हणलं घाला.
एकदा घालायचीच.
हा, घालायचीच, पण घालायची भाड्यानेच आणायची, घालायची आहे का नाही?
भाडे नका, रेंट ते म्हणा.
बरं, रेटने आणायची. हसरीला काल आणलेली होती तशी, ह्यांना पण आणायची आता चांगलं मस्तपैकी हळदी कुंकू होऊ द्या ह्यांचं.
नाही नाही नाही, ते नाही पडायचं सर.
तायडा तिचा कुठं आहे?
हं?
चष्मा लावा चष्मा, आंधळ्यागत असं चापसत्यात.
कुठं ठेवलाय मी?
तिथं जाऊन बघून यायची. फोटोवर काय तुम्हाला चॉईस करणार आहे साडी कसले कसले.
नाही, तिने फोटो काढून आणले तुळशीने, पाठवते म्हणजे बघू आता.
हा का? काल श्यामलच्या इथं पण गेलो, असं लुटायचं तिने डबे बिबे बॉक्स.
हा, तिने पण केलं.
आणि तिथे काय म्हणायची, अगं मम्मी तुला नाही का गं देणार? म्हणलं ते आपल्याला दिले, आपल्याला ते कशी देणार?
तिने पाच बायांना का सहा बायांना होतं.
लय होतं तिचं, 12 का काही डबे होते लाईनचे असं लावले ते व्हिडिओमध्ये बघा.
हा.
तिने लय केलं तर
मी गेली तेव्हा काय चार का काय राहिले होते बघा.
प्लेटी वाटल्या, वाट्या दिल्या आणि बाकीच्यांना ह्यांना ते दिले त्यांनी वड्यांचं. तर हे जे करतात ना त्यालाच विचारून करावं द्यायचं, जे करत नाही त्याला देत नाहीत हे, म्हणजे कारण हे खर्च भरपूर असतो.
कारण खर्च असतो याला.
आणि पण हे चांगले आहे दिलेलं सवासणीला, पण घाबरतात हे खर्च बघून. तुम्ही तर माणसाला काय किती आहे एवढं द्यायचं का? पण हे तर कमीत कमी 6च केले तर आम्ही, कोणी कोणी तर 11 दिले आहेत, कोणी आपल्या आपल्या पद्धतीने ह्यांनी दिलेले आहेत. मी दिले 6 का 7 केले ते, माझं झालं गेल्या वर्षीच सगळ्याला देऊन टाकलं. आता ह्या वर्षी फक्त घ्यायचं काम करायचं <laughs> नंदकडून.
डिशमध्ये मंदिरात. परत द्यायचं तुमचं तुम्हाला.
हा, असं असं परत रिटर्न त्यांची त्यांना द्यायचा हा वाण केलेला हळदी कुंकाचा.
चला सामान.
तर बघा कसा व्हिडिओ वाटला कमेंट करून नक्की सांगा.
माझं तिथं कोपऱ्यात आहे बघ डिशमध्ये हळदी कुंकू.
चला बाय.